तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहेच, आज चालू असलेल्या मैदानामध्ये श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आज मित्रांनो सर्व टॉपचे टॉपचे नंदी आपल्याला पैठण दिसणार आहेत. तर तेच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे नक्की एक ते दहाचा निकाल सांगणार आहे की मग ते एक ते दहामध्ये नक्की कोणते नंदी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये आहेत ना तर सेमीसाठी पात्र झाले तीच सांगणार आहे. पण मित्रांनो काही जागा मित्रांनो लाईव्ह अडकत होतं, त्यामुळे मित्रांनो सर्व माफ करा, कारण की लाईव्ह आहे ना अडकत होतं, त्यामुळे मित्रांनो कालच नाही नक्की कोणते नंदी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाले आहेत काय काय. तर टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया. आपल्याला तेवढं माहीत नाही तेवढं मित्रांनो सांगूया तुम्हाला कोणते नंदी मित्रांनो कोणत्या गटात पाहिला. आणि चला तर गट क्रमांक एकमध्ये निगडीकरांचा काना आणि त्याबरोबर पाहिला मित्रांनो सस्तेवाडीकरांचा तुफान ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ही आज मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे गाडी. तर पुन्हा एकदा दोन्ही पण नदींचं खूप खूप अभिनंदन, आज सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर एक आणि दोनमध्ये मित्रांनो निकाल पेंडिंग होता माझे, कारण की मित्रांनो लाईव्ह आहे ना बंद होतं एक आणि दोनला, ज्या मित्रांनो माहीत नाही आहे. तसेच गट क्रमांक चारमध्ये मित्रांनो हे मित्रांनो सैराट आणि ते परत पाहिला मित्रांनो छोटा स्पायडर ही गाडी मित्रांनो सीमेसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो सीमेसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तेच गट क्रमांक मित्रांनो पाचमध्ये शिवा सीमेसाठी मित्रांनो पात्र झालेला आहे. गट क्रमांक पाचमध्ये शिवा मित्रांनो सेमीसाठी पात्र झाला आहे. ते पण नंदी होता ना तो पण मित्रांनो चांगलाच पाहिला बरं का, पण ती नाव सांगताना मित्रांनो थोडंसं लाईव्ह अडकलं, त्यामुळे नावच माहीत नाही की कोण आहे ती. आणि सहा आणि मित्रांनो सातला पण मित्रांनो लाईव्ह आहे ना म्हणजे माहीतच नाही ना की त्यांनी नाव नावच पुकारलं नाही कोणत्या नंदी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला माहीत नाही आहे. तर तसेच गट क्रमांक आठमध्ये नांदेडकरांचा मित्रांनो कैला कैलासराव आणि त्याबरोबर रावण ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. म्हणजे घरचीच गाडी मित्रांनो पाहिली आणि पहिल्यांदाच ही गाडी मित्रांनो पाहिली आणि आज ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. किती आनंद झाला असेल मालकाला, कारण की घरचा साज आणि पहिल्यांदाच पाहिला मैदानामध्ये घरचा साज आणि आज घरच्या साजने मित्रांनो आहे ना तर सेमीला पात्र केला आहे आणि घरीच गाडी मित्रांनो ही जाणार आज. खरंच खूप भारी वाटते, कारण घरचाच आज एक मित्रांनो पळताना आपल्याला दिसला. तसेच गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो मायणीकरांचा अर्जुन मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेला आहे. तर दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक दहामध्ये मित्रांनो तरडगाव यांचा सुंदर आणि मित्रांनो तळेगावकरांचा सुभेदार ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ड्रायव्हर मित्रांनो होते मला वाटतं की मित्रांनो सोन्या ड्रायव्हर काहीतरी होते गाडी बसलेली आणि आजच्या मैदानामध्ये गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. तर आजचे मित्रांनो काही गट मित्रांनो तुम्हाला सांगितलं नाही कोणत्या नंदी कोणत्या गटात मित्रांनो पाहिला आणि सेमीसाठी पात्र झालेला आहे. तर काही मित्रांनो गटात काही ते माहीत नव्हतं, कारण की लाईव्हमध्येच अडकायचं आणि एक दोन मित्रांनो तीन मध्ये तर काही मित्रांनो थोडंसं अडकलेलं, पण एकचा निकाल परत त्यांनी सांगितलेला, ज्यामुळे मित्रांनो आपल्याला माहीत झाला.
तर आजची एवढी अपडेट होती मित्रांनो की कोणत्या नंदी कोणत्या गटात पाहिला. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला लागा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. म्हणजेच Vishal Shinde बारा चौदा यूट्यूब चॅनल. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.